प्रथम मीडिया आणि जे प्रसार माध्यम आहे त्यांना आज आयोजकाकडून किंवा जे मोर्चामध्ये सहभागी झालेले लोक आहेत त्यांच्याकडून थोडीफार धक्काबुक्की झाली असेल त्याबाबत देशमुख कुटुंबीय तसेच मसाजो खान गावकऱ्यांच्या वतीने मी माफी मागते आम्हाला तुमची सुद्धा गरज आहे जशी लोकांची गरज आहे सर्वजण आमच्या सोबत आहात तसं तुम्ही पण आमच्या सोबत आहात झालेल्या घटनात झालेल्या दिवशीपासून आणि आम्हाला सुद्धा न्याय मिळूस तर नाही तर पुढच्या वाटचालीसाठी तुमची सुद्धा गरज हवी आहे आणि माझ्या वडिलांची हत्या जी झाली माझ्या वडिलांची किंवा मा सोमनाथ दादाची म्हणण्यापेक्षा एक माणुसकीची आज हत्या झाली आहे आणि त्याच माणुसकीच्या नात्याने आज तुम्ही आज लाखोच्या संख्येने आमच्या पाठीमागे आहात म्हणजे बाप म्हणजे ही खूप वेगळीच गोष्ट असते जोपर्यंत म्हणतात ते माणूस हिला शिवाय नाही बाप ही वेगळीच म्हणजे बापचे शब्दच खूप वेगळा आहे ज्यावेळेस बाप सोबत असतो किंवा फक्त बाप आहे म्हणायला खूप मोठ आणि जर बाप आहे असं म्हणलं बाप आहे माझ्या घरी माझ्या पाठीमागं असं म्हणलं ना तरी च... कितीतरी लाखो हत्तीचं बळ अंगात येत पण आज ते बळ माझ्याकडे नाहीये पण आज जो लाखोनी समाज मी बघते जो आज तुम्ही आमच्या पाठीमागे आहात हे बघून ते थोडस विसरल्यासारखं होतं पण हे दुःख न विसरण्यासारखं त्याला शब्द नाहीयेत बोलायला आणि माझ्या वडिला जिथे कुठे असतील त्यांचा आशीर्वादाचा हात किंवा नम्रता आता शब्द पण नाही आहेत की त्यांची ती प्रेमळ भावना त्यांच्याबद्दलचे आमचे विचार त्यांचे सो कायम असेच